राशन कार्डाबद्दल झालेले हे पाच नियम तुम्हाला माहीत आहेत का? आपण हे पाच नियम या व्हिडिओमध्ये एकदम सविस्तर माहिती घेणार आहोत. चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया. नियम क्रमांक एक, तुमच्या घरामध्ये जर नोकरदार किंवा चार चाकी गाडी असेल तर तुमचं राशन बंद होणार का? तर हो, तुमच्या घरामध्ये जर नोकरदार किंवा चारचाकी गाडी असेल तर तुमचं राशन हे शंभर टक्के बंद होणार, कारण की तुमची आर्थिक परिस्थिती चांगली आहे. तुम्ही तुमच्या घरामध्ये जर नोकरदार असेल तर तुमचा चांगला पगार येऊन तुम्ही ती राशन खरेदी करून तुमची खाण्यासारखी परिस्थिती आहे असं सरकारला समजते. ज्यांची परिस्थिती गरीब आहे त्यांना हे राशन देण्याची आवश्यकता आहे असं सरकारला समजल्यानंतर हे तुमचं राशन बंद करू शकते. नियम क्रमांक दोन, राशन दुकानदारांना जबरदस्ती करून जर तुम्ही राशन घेत असाल तर तुमच्यावर देखील जबरदस्त कारवाई करण्यात येणार आहे. राशन कार्डात नाव नसून देखील तुम्ही राशन धारकांना किंवा दुकानदाराला जबरदस्ती करून राशन घेत असाल तरी तुमच्यावर कारवाई करण्यात येणार आहे. कारण की ते तुम्हाला जर राशन दे दिलं तर ज्यांचं राशन कार्डामध्ये नाव आहे त्यांना राशन कमी पडणार. याचा सरकारचा उद्देश असा आहे की जर तुम्ही जबरदस्ती करून जर राशन घेत असाल तर तुमचं तुमच्यावर किंवा तुमच्या परिवारावर कारवाई करू शकते. नियम क्रमांक तीन, एकत्रित कुटुंब सर्वजण राशन घेणे. जर तुमचं एकत्रित कुटुंब असेल तर म्हणजे उदाहरणार्थ चार जर भाऊ असाल तुम्ही एकत्रित असताना आणि नंतर तुमच्या नंतर तुमची वाटणी झाली तर वगैरे तर तुमचे चार भाऊ झाले, चार भावामधले एकाने जर राशन नेलं तर तीन भावाला राशन मिळणार नाही. हे असे एक नियम लागू करण्यात आलेले आहेत. तुम्हाला फक्त चार भावामध्ये एकाला कोणाला तरीच एकाला राशन भेटणार आहे. नियम क्रमांक चार, राशन कार्डाला आधार लिंक असणे आवश्यक आहे का? नाहीतर राशन कार्ड बंद पडणार. तुमचं आधार कार्डाला राशन कार्डाला आधार लिंक असणं खूप आवश्यक आहे, कारण की आपण ज्यावेळेस राशन दुकानावरती जातो राशन घेण्यासाठी तर तुम्हाला तिथं ऑनलाईन अंगठा करावा लागतो. ऑन ऑनलाईन अंगठा झाला तरच तुम्हाला राशन भेटलं मिळलं जातं, नाहीतर तुम्हाला राशन भेटलं जात नाही. त्याच्यासाठी राशन कार्डाला आधार लिंक असणे आवश्यक आहे. नियम क्रमांक पाच, पाच एकर जर जमीन तुमच्याकडे असेल तुमचं राशन बंद होणार, कारण की पाच एकरपेक्षा जास्त ज्याच्याकडे शेती आहे त्याचं राशन सरकार बंद करणार आहे. कारण की तुमची आर्थिक परिस्थिती चांगली आणि शेती जास्त असल्यामुळे तुम्हाला शेतीतलं अन्न वगैरे तुम्हाला पुरू शकतं, त्याच्यामुळे तुमचं राशन बंद करण्यात येणार आहे. आणि त्याच्यासाठी तुम्हाला अजून एक आनंदाची बातमी आहे, ज्यांचं राशन बंद झालेलं आहे त्यांना राशनच्या बदल्यात अकाउंटमध्ये महिन्याला दोनशे ते तीनशे रुपये टाकले जातील. त्याच्यासाठी तुम्हाला ती प्रोसेसिंग करावं लागणार आहे. तर मी पुढे व्हिडिओमध्ये सांगणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जर तुमचं राशन बंद झाले असेल तर तुम्हाला सर्वप्रथम जायचं आहे आपल्या गावातील राशन दुकानामध्ये. तिथं गेल्यानंतर आपल्याला चेक करायचं नेमकं राशन आपलं कशामुळे बंद पडले. तर ते लोक तुम्हाला सांगतील की तुमचं राशन तुम्हाला पाच एकर शेती जास्त असल्यामुळे तुमचं राशन बंद करण्यात आलेलं आहे. तर त्यांनी जे प्रोसेसिंग सांगतील तुम्हाला काय तर डॉक्युमेंट देतील, ते डॉक्युमेंट घेऊन तुम्हाला तहसीलवरती जमा करून तुम्हाला कागदपत्र ते बँकेत जमा करून तुम्हाला तिथं पासबुक दिलं जातं. काही प्रोसेसिंग लागतं, दोन दोन चार दिवस लागतं त्याच्यामध्ये. ते झाल्यानंतर तुमच्या अकाउंटला महिन्याला महिन्याला पैसे पडत जातील दोनशे ते तीनशे रुपये. तर हे होते आजचे पाच नियम जे राशन कार्डाबद्दल नवीन अपडेट झालेले आहेत. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा.